प्रोटीन सप्लिमेंटच्या दुकानातील वादातून जिम ट्रेनर तरुणीने आपल्या साथीदाराच्या मदतीने लोखंडी गजाने मारहाण करून पस्तीस वर्षीय तरुणाचा खून केला. ही घटना आळंदी नगर परिषद हद्दीतील काळे कॉलनीत असलेल्या प्रोटीन पझल दुकानात बुधवारी दिनांक तेरा ऑगस्ट दुपारी सुमारे पावणे तीनच्या सुमारास घडली. मारहाण केल्यानंतर आरोपींनी थेट पोलीस ठाण्यात जाऊन खुनाची कबुली दिली. मृत तरुणाचे नाव गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे, वय पस्तीस, राहणार वडमुखवाडी असे आहे. आरोपी प्रांजल दिलीप तावरे, वय बावीस, राहणार पठारेमळा चऱ्होली आणि यश पाटोळे, वय सव्वीस, राहणार डुडुळगाव आळंदी यांना पोलिसांनी अटक केली आहे. प्रांजल तावरे आणि यश पाटोळे हे दोघे चोविसावाडी फाट्यावरील एका जिममध्ये ट्रेनर आहेत. आळंदीतील काळे कॉलनी येथे त्यांचे प्रोटीन पझल नावाचे सप्लिमेंट विक्रीचे दुकान आहे. गोपीनाथ वरपे यांच्याशी प्रांजलची ओळख जिममध्ये झाली होती, परंतु काही कारणावरून दोघांमध्ये वाद निर्माण झाला. बुधवारी दुपारी प्रांजलने गोपीनाथला चऱ्होली फाट्यावर बोलावून घेतले. त्यानंतर दोघे दुचाकीवरून धाकटा पादुका मंदिरासमोर गेले. तिथे प्रांजल आणि नंतर आलेला यश पाटोळे यांनी लोखंडी गजाने गोपीनाथच्या डोक्यावर जबर मारहाण केली. आरोपींनी त्याला जखमी अवस्थेत सोडून दुकानाचे शटर बंद केले आणि निघून गेले. रुग्णालयात नेण्यापूर्वीच गोपीनाथ यांचा मृत्यू झाला. या खुनाच्या घटनेला आर्थिक वादाची किनार असल्याचे सांगण्यात येत आहे.